हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे चंपाषष्ठी आणि आज खंडेरायांची तळी भरायची आहे, म्हणून माझी इथं नैवेद्याची तयारी सुरू झालेली आहे. तर कांद्याची पात इथं मी घेतलेली आहे, छान मस्त स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. आणि त्या साईडला मी विड्याची पानंही स्वच्छ धुवायला ठेवलेली आहेत भिजायला. आणि एकीकडे त्याचबरोबर इथं वांग्याचं भरीत करायचं आहे आपल्याला, म्हणून मग ते भरताच्या वांग्याला मस्त असं छान तेल लावलं, स्वच्छ धुतलेलं होतं पहिलाच मी त्याला, छान असं तेल लावलं आणि मग ते मधून चिरलं, जेणेकरून वांगं ना व्यवस्थित भाजलं जातं. त्यात तुम्ही त्याच्या आतमध्ये त्या कापांमध्ये ना तुम्ही लसूणही घालू शकता किंवा हिरवी मिरची पण घालू शकता. पण मी 5 मुलं जेवायला बोलवली होती म्हणून त्यात मी हिरवी मिरची नाही घातली. आणि मग त्यानंतर मग मी तेल छान लावलं, त्याला काप दिले आणि मग गॅस पेटवून ते भाजायला ठेवलं. आणि त्याचबरोबर एकीकडे मी कढई ठेवली दुसऱ्या साईडला एका शेगडीवरती आणि मग कांद्याची पात मग मी तिथं फोडणी टाकली. तर इथं मग तेल वगैरे व्यवस्थित तापलेलं होतं आणि कांदा पाताला फोडणी दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपला नैवेद्याचा स्वयंपाक चालू झालेला आहे तळी भंडारा उचलण्यासाठी. तर तळी भंडाऱ्याला ना खंडोबांसाठी बाजरीची भाकरी, कांदा पात, वांग्याचं भरीत असा नैवेद्य असतो. तर दरवर्षी मी असाच नैवेद्य करते आणि 5 मुलं बोलवून आपल्याला तळी भंडारा उचलायचा असतो, खंडोबांची तळी भरायची असते. तर इथं मी कांदा पातीला तडका मारला आणि थोडंसं तेलामध्ये ना खाली ते असं परतून घेतलं आणि त्यानंतर मग थोडंसं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि वाफायला ना झाकण ठेवलं त्याच्यावरती आणि ठेवून दिलं, कारण त्याच्याच पाण्यावरती ते छान वाफून निघतं. तर इकडे फोडणी देऊपर्यंत थोडंसं वांगं इकडे शिजून निघलेलं होतं, छान भाजून निघतंय वांगं. आणि इकडं वांगं भाजतंय तोपर्यंत मग मी या साईडला गॅस पेटवला. तो छोटा गॅस आहे थोडासा, ती शेगडी आहे ती छोटी चालते, म्हणून मग मी कांद्याची पात ना तिकडे शिजायला ठेवली आणि या साईडला भाकरीसाठी तवा टाकून घेतला, जेणेकरून एकाच वेळी आपला 3-3 कामं होतील आपली आणि स्वयंपाक पण पटापटा होईल. तर मग मी भाकरीसाठी तवा टाकला आणि इकडं भाकरीचं पीठ मळायला घेतलं.
तर इकडे मग मी बाजरीची भाकरी करत आहे. तर छान असं पीठ चाळून घेतलं आणि आमच्याकडे ना बाजरीच्या भाकरीमध्ये थोडंसं मीठ टाकतात किंचितसं. तुमच्याकडे पण असंच करतात का? तर मी थोडंसं त्यात किंचितसं मीठ टाकलं आणि छान असं पीठ ना व्यवस्थित मळून घेतलं. छान असं त्याला जेवढं जास्त तुम्ही असं तिंबाल, मळून घ्याल, तेवढीच भाकरी तुमची मस्त होते. तर सोलापूर साईडला ना आमच्या गावाकडे ही भाकरी एकदम कडक करतात, पण लहान मुलं जेवणार होती म्हणून मी व्यवस्थित मऊच भाकरी केल्या, जशी आपली रोजची जेवणातली असते तशी. आता इथं मी व्यवस्थित भाकरीचं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. छान त्याला मऊ करून घेतलं पाणी लावून. व्यवस्थित तिंबून झाल्यानंतर त्याचा छान असा गोळा बनवला आणि मग त्याची भाकरी थापायला सुरुवात केली. तर बाजरीचं पीठ पण मी त्या दिवशीच फ्रेश ताजं दळून आणलेलं होतं. त्या दिवशीच बाजरी विकत घेतली आणि छान निवडून दळून आणलेलं होतं, त्यामुळे सगळंच फ्रेश होतं. तर याची भाकरी पण खरंच खूप छान झालेली होती. हिवाळा असला ना की बाजरी वगैरे आपण खायला पाहिजे, कारण बाजरीतून आपल्याला उष्णता भेटत असते. आपल्याला त्या संक्रांतीला सुद्धा बाजरीच्या भाकरी करायच्या असतात. तर इथं बघा किती छान व्यवस्थित गोल गोल भाकरी केली मी. तर भाकरी छान अशी व्यवस्थित थापून झालेली आहे आणि त्यानंतर मग मी ती छान भाजली आणि असा आपला स्वयंपाक पटापट तयार होतो आहे. तर त्या बाजरीची भाकरी तव्यावर टाकल्यानंतर ना त्याला एका साईडनं असं व्यवस्थित पाणी लावून घेतलं आणि लो फ्लेमवरतीच त्याला ठेवलं होतं, जेणेकरून भाकरीना जास्त करपणार नाही, कारण बाजरीच्या भाकरीला ना लगेच फ्लेम लागते आणि ती लगेच करपतात. त्याला थोडंसं ना मीडियम फ्लेमवरतीच भाजायला लागते आपल्याला, नाहीतर मग बाजरीची भाकरी लगेच करपते. संक्रांतीमध्ये ना आमच्याकडे ही बाजरीची भाकरी तीळ लावून करतात आणि या वेळेला असेच करतात. गावाकडे याला रोटगेही बोलतात. तर दोन्ही साईडने अशी आपल्याला भाकरी छान भाजून घ्यायची आहे. तर ती बाजरीची भाकरी एका साईडला तव्यावरची भाजत आहे तोपर्यंत मी इकडे दुसरी लगेच थापून घेते, त्यामुळे जेणेकरून आपला स्वयंपाक पण पटापटा करून होतो. तर इकडे बघा आपल्या आता भाकरी भाजली गेली आहे का बघते मी. तर मला इथे थोडीशी कच्ची वाटली मधल्या साईडला, म्हणून मी परत थोडीशी भाजली तिला आणि त्यानंतर मग मी तिला पलटली. तर आता बघा किती छान टुम फुगलेली आहे आपली भाकरी, मस्त भाकरी झाल्या होत्या आणि कांदापात आणि वांग्याचं भरीत पण चवीला छान झालं होतं, त्यामुळे मुलं पण व्यवस्थित जेवले होते. तर इथं बघा किती छान अशी टुम आपली भाकरी फुगलेली आहे. तर अशी व्यवस्थित दोन्ही साईडनी भाकरी भाजून घेतली आणि पटापटा सगळ्याच भाकरी करून घेतल्या मी मग. असं तिन्ही साईडला शेगड्या चालू असल्यामुळे माझा स्वयंपाक खूपच लवकर झालेला होता. तर आता तोपर्यंत मग मी भाकरी करत करतच कांद्याची पात पण चेक करत होते की ती कितपत शिजत आली आहे. तर चेक केल्यानंतर बघितलं की तर त्यात थोडंसं पाणी होतं आणखी, पण व्यवस्थित वाफलून निघालेली होती, म्हणून मग मी त्यात ना शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं.
त्यात मी तिखट अजिबात वापरलेलं नाही आहे, मिठाचीच भाजी केली होती अशी. तर थोडंसं पाणी होतं, मग त्यात शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं, त्यामुळे ती व्यवस्थित मिक्स झाली आणि मग त्यानंतर मग ती तेवढं पाणी आटून छान शिजली. तोपर्यंत मग मी भाकरी झालेल्या होत्या करून आणि कांदा पातेचा पण गॅस मी बंद केला होता. नंतर मी चेक केलं होतं तर व्यवस्थित त्यातलं पाणी सर्व आटलेलं होतं आणि पात छान शिजलेली होती. मग मी इकडे वांग्याचं भरीत करायला घेतलं, कारण वांगं व्यवस्थित भाजलं होतं आणि थंड पण झालं होतं. तर त्याची साल व्यवस्थित काढून घेतली आणि त्याच्यासाठी कांदा टोमॅटो इथं चिरून घेतलेला आहे. आणि तिथंच एका साईडला मग गॅसवर कढई ठेवली गरम करण्यासाठी आणि त्यात तेल टाकलं, छान जिरी मोहरी टाकली तेल तापल्यानंतर आणि छान अशी मोहरी तडतडू दिल्यानंतरच आपण त्यात जिरं टाकायचं आहे. तर बघा तुम्ही किती मस्त खमंग फोडणी बसते आपल्या वांग्याच्या भरीतला. आज इथं शेजारी पाजारी पण आमच्या तळी उचलायची होती, तर मला समोरच्या ताईंनी पण आमच्या शेजारच्या वांग्याचं भरीत दिलं होतं, तर त्यांनी पण खरंच खूप छान सुंदर भरीत केलेलं होतं. तर इथं बघा मोहरी तडतडल्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर कांदा टाकला आणि त्यानंतर मग कांदा थोडासा लाल झाला की त्यानंतर आपल्याला त्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आणि कांदा टोमॅटो असं सर्व टाकून घेतल्यानंतर त्यात मी मसाले टाकले, थोडंसं लाल तिखट टाकलं, हळद टाकली आणि त्या छान परतून घेतलं. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आणि मग जे आपण वांगं सोलून घेतलेलं आहे ते वांगं टाकून घेतलं आणि व्यवस्थित त्याला स्मॅश केलं छान व्यवस्थित असं. आणि त्याला स्मॅश करून जी चिरलेली कोथिंबीर आहे ना ती वरतून टाकली. त्याच्या आधी मी एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट पण त्यात टाकलं. कोणी कोणी शेंगदाण्याचं कूट त्यात टाकतं, कोण कोण टाकत नाही. ज्याची त्याची वांग्याचं भरीत बनवण्याची पद्धत ना खूप वेगळी आहे, पण आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट टाकतात म्हणून मग मी टाकून घेतलं त्यात. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं त्यात आणि त्यानंतर मग वांग्याचं भरीत पूर्ण तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली. तर अशा प्रकारे आपल्या नैवेद्याचा पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. तर हे सगळं झाल्यानंतर मग मी वरण भाताचा कुकर पण लावलेला होता, पण ते काही मी शूट नाही केलं. त्यानंतर इथं बघा मी नैवेद्य एका ताटामध्ये व्यवस्थित भरून ठेवलेला आहे आणि नैवेद्य भरून ठेवल्यानंतर मी आपली संध्याकाळची दिवाबत्ती केली. स्वयंपाकाला मी 5 वाजताच लागलेले होते, तर 6:30पर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक झालेला होता. त्यानंतर मग मी संध्याकाळची दिवाबत्ती केली आणि त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून मग तळी भंडारा उचलला होता. आणि संध्याकाळची अशी छानशी आपली पूजा झालेली आहे. तर देवाला दिवा लावला, तुळशीला दिवा लावला, त्यानंतर मग छान अशी देवाची दिवाबत्ती केली, शुभंकरोती झाली आणि मग मी मुलांना बोलवलं. तोपर्यंत माझ्या मुलाचेच फ्रेंड होते, ते खालीच खेळत होते. तर देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर अशी मी तळी भरण्याची तयारी केली होती. तर मी एक कलश घेतला होता, त्यात पाणी घेतलं होतं, त्या पाण्यामध्ये एक मी सुपारी आणि नाणं टाकलं होतं, पाच विड्याची पानं घेतलेली होती आणि अशी पूर्ण एक वाटी घेतली होती खोबऱ्याची आणि त्यात भंडारा घेतला होता. हा भंडारा जेजुरीवरूनच आणलेला होता. आणि त्यानंतर साईडला ना तिथं एक जोड सुपारी घेतलेली आहे.
एक जोड पानाचा घेतलेला आहे, खायच्या पानाचा, त्याच्यावरती सुपारी ठेवलेली आहे, कारण माझ्याकडे खंडेरायांची मूर्ती नाही आहे, म्हणून मग मी ती सुपारी ठेवलेली आहे खंडेरायांचं प्रतीक म्हणून. त्यानंतर बघा इथं 5 मुलं आलेली आहेत, तर सर्वांना कपाळाला भंडारा लावला आणि मग तळी भरली.
सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, हर हर महादेव. चिंतामण मोरिया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार केली, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायांचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट,
जय मल्हार.
तळी भरून झाल्यानंतर आपल्याला जेजूरच्या दिशेने ना 5 पावलं चालायचं असतं आणि जेजूरच्या दिशेने 5 पावलं चालून त्यानंतर आपल्याला 5 दिशेंना खोबरं आणि भंडारा उधळायचा असतो, जी हळद असते ती. तर ती हे खरं तर दिवटी आणि बुदली घेऊन करायचं असतं, पण माझ्या सासूबाईंकडे दिवटी, बुदली आणि खंडेरायांची मूर्ती आहे, म्हणून मग मी फक्त सुपारीच ठेवते आणि असा कुळाचार करते. तर व्यवस्थित 5 पावलं चालून येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत तळी भंडाराची उधळण केली आणि त्यानंतर मग मी मुलांना नैवेद्य दिला जेवायला. तर सर्वच मुलांनी तो खरंच खूप आवडीने खाल्ला. खंडेरायांपर्यंत नैवेद्य पोचला असंच मला वाटलं. तर खरंच चंपाषष्ठीचा अशी तळी भरणीचा कार्यक्रम खूप व्यवस्थित पार पडला. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.